इलॉन मस्क यांच्या टेस्ला या कंपनीच्या पहिल्या इलेक्ट्रिक व्हेकल्सची एंट्री भारतात झालेली आहे. पण गाडी पाहिल्यानंतर आणि गाडीची किंमत पाहिल्यानंतर भारतातल्या लोकांना पहिला प्रश्न पडला की जगभर जी गाडी तीस चाळीस लाखाला मिळते त्या गाडीची किंमत भारतात साठ लाख, अडुसष्ट लाख अशी एवढी जास्त का ठेवलेली आहे? गाडीचं मॉडेल आणि इतर इंटेरियर वगैरे गोष्टी देखील बघितल्यावर काही डबल पैसे देण्यासारख्या नाहीत. काही सोशल मीडिया साईट्सवर असं देखील म्हटलेलं मला दिसलं की जर तुम्हाला टेस्लाची कार खरेदी करायची असेल तर तुम्ही कार खरेदी करत नाही आहात, तर तुम्ही टॅक्स खरेदी करताय. टेस्लाच्या या कारची हाईप, या कारची खरी किंमत आणि भारताच्या बाजारातली किंमत आणि टेस्लाचा भारतातला प्रवास या सगळ्याच गोष्टींच्या बद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दोन हजार सोळा पासून भारतीयांनी टेस्लाच्या इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली आणि मॉडेल थ्रीच्या कारसाठी भारतातून मागणी निर्माण व्हायला लागली. त्यानंतर दोन हजार सतरा अठरामध्ये इलॉन मस्क यांनी देखील भारतात टेस्लाची निर्मिती करण्यासाठी एखादा प्लांट किंवा कमीत कमी जास्त काही नाही तर एखादं शोरूम निर्माण करण्याची योजना आखली. पण त्यांनी त्याच वेळी सांगितलं होतं की भारतामध्ये इम्पोर्ट ड्युटी खूप जास्त आहे, त्यामुळं त्यांच्या कार भारताच्या मार्केटमध्ये या स्पर्धेत टिकू शकणार नाहीत. भारतातली इम्पोर्ट ड्युटी म्हणजे आयात कर जर कमी झाला तर या गोष्टींचा विचार करता येईल असं ते म्हणाले होते. पण अखेर दोन हजार एकवीस साली Tesla India मोटर्स या कंपनीची कागदावर काय होईना नोंदणी करण्यात आली आणि अखेर दोन हजार पंचवीसच्या पंधरा जुलैला मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये टेस्लाच्या एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन झालं. या उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. कालच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या प्रसंगी तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः टेस्लाची मॉडेल वाय ही कार चालवत विधानसभेत उपस्थित राहिले होते. टेस्लाने भारतामध्ये त्यांच्या प्रीमियम कार्सपैकी एखादी कार लॉन्च केलेली नाही. त्यांनी भारतामध्ये त्यांच्या ॲव्हरेज असलेल्या कार्सपैकीच एक मॉडेल वाय ही एक mid size S U V भारतात लॉन्च केलेली आहे. अशा प्रकारच्या सहा कार्स त्यांनी चीनमधल्या त्यांच्या शांघायच्या गिगा फॅक्टरीमधून भारतात आणलेल्या आहेत. या कार्सच्या बेस व्हेरियंटची किंमत आहे साठ लाख रुपये, तर लॉंग रेंज व्हेरियंटची किंमत आहे सदुसष्ट लाख रुपये. आणि एका चार्जिंगमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल किती धावते ही एक सर्वात महत्त्वाची गोष्ट इलेक्ट्रिक व्हेकल घेताना बघावी लागते. यातली बेस व्हेकल पाचशे किलोमीटर तर लॉंग रेंज व्हेकल सहाशे बावीस किलोमीटर धावते असा दावा टेस्लाकडून केला जातोय. टेस्लाच्या या गाड्या संपूर्णपणे चीनमधल्या शांघायच्या फॅक्टरीमध्ये तयार होतात आणि भारतात त्या आहेत तशा आयात केल्या जातात. त्यामुळं भारतात या गाड्यांची किंमत अतिशय जास्त आहे.
कम्प्लिटली बिल्ट युनिट असं याला म्हणतात. म्हणजे पूर्णपणे तयार असलेली एखादी गाडी जर भारतात आयात करायची असेल तर त्याच्यावर खूप जास्त आयात कर भारतात लावला जातो. असा आयात कर का लावला जातो हे समजून घ्या. भारतात ज्या गाड्या बनवल्या जातात, जसं की महिंद्रा, टाटा या कंपन्या गाड्या बनवतात, त्या गाड्यांच्या बरोबर या गाड्यांची स्पर्धा होऊ नये म्हणून अशा प्रकारे दुसऱ्या देशात तयार झालेल्या गाड्यांना जास्त कर लावून त्या गाड्या महाग केल्या जातात, जेणेकरून भारतात जे लोक गाड्या बनवतात त्या गाड्या तुलनेनं स्वस्त होतील आणि त्यांचा जास्त खप होईल. अशा प्रकारे इम्पोर्ट ड्युटी लावून परदेशातून येणाऱ्या गाड्यांची किंमत वाढवली जाते आणि त्यांना भारतातल्या कॉम्पिटिशनमध्ये थोडासा त्रास दिला जातो. तसं करायची गरज असते कारण आपल्याला भारतातले आपले उद्योग जगवायचे असतात. भारतात अशा प्रकारच्या गाड्या आयात करायच्या असतील तर त्याची किंमत जर बत्तीस लाखाच्या खाली असेल, म्हणजे चाळीस हजार डॉलरच्या खाली असेल, तर त्यावर साठ टक्के आयात कर आहे. आणि जर गाड्यांची किंमत चाळीस हजार डॉलरपेक्षा जास्त असेल तर त्यावर शंभर टक्के आयात कर आहे. भारत आणि टेस्ला यांच्यामध्ये अजून देखील आयात कराच्या बाबतीत बोलणी सुरू आहे. भारताचे पंतप्रधान ज्यावेळी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते त्यावेळी इलॉन मस्क आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये या विषयावर देखील चर्चा झाली होती. भारतानं आपल्या आयात धोरणामध्ये थोडी शिथिलता आणायची तयारी त्यावेळी दाखवली होती, पण त्यामध्ये सध्या तरी जे आयात कर आहेत तेच आहेत, ते भरूनच टेस्लाला भारताच्या मार्केटमध्ये यावं लागेल. याशिवाय G S T, shipping cost, insurance या सगळ्या गोष्टी ॲड केल्या तर टेस्लाच्या गाडीची किंमत होते साठ लाख आणि दुसऱ्या व्हेरियंटची किंमत होते अडुसष्ट लाख. अमेरिकेत ज्या गाड्या वापरल्या जातात त्या लेफ्ट हँड ड्राईव्ह असतात, भारतात ड्रायव्हरची बाजू उजवीकडे असते. त्यामुळं भारतामध्ये कार लॉन्च करताना थोड्या वेगळ्या पद्धतीनं त्याची असेंब्ली करावी लागते. ही गोष्ट कन्सिडर करून या गाड्या भारताच्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. पण तुम्हाला असा प्रश्न पडेल की चीनमध्ये या गाडीची किंमत किती आहे? ही गाडी चीनमध्येच बनवली जाते, मॅन्युफॅक्चरिंग शांघायमध्ये होतं, त्यामुळं चीनमध्ये या गाडीवर कुठल्याही प्रकारचे टॅक्सेस लावले जात नाहीत. त्यामुळं चीनमध्ये टेस्लाच्या याच मॉडेल वायची किंमत आहे बत्तीस लाखाच्या आसपास. अमेरिकेत देखील या गाडीवर इम्पोर्ट ड्युटी घेतली जात नाही, कारण टेस्ला ही अमेरिकन कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. त्यामुळे अमेरिकेमध्ये या गाडीची किंमत साधारण चाळीस लाख रुपयांच्या घरात जाते. जर्मनीमध्ये या गाडीची किंमत आहे शेहेचाळीस लाख, दुबईमध्ये घ्यायची असेल तर बेचाळीस लाख. या देशांमध्ये आयात कर आणि त्या गाडीचे शिपिंग चार्जेस किंवा इतर चार्जेस पकडून फायनल किंमत मिळते. भारतानं टेस्लाला सांगितलेलं आहे की जर टेस्लानं भारतामध्ये चार हजार एकशे पन्नास कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली आणि पुढच्या तीन वर्षात जर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग भारतात करायची कपॅसिटी तयार झाली तर पंधरा टक्क्यापर्यंत इम्पोर्ट ड्युटी कमी करता येईल, म्हणजे शंभर टक्क्यावरून डायरेक्ट पंधरा टक्के आणली जाईल आणि त्यानंतर हीच गाडी भारतात चाळीस पंचेचाळीस लाखाला देखील उपलब्ध होईल. सध्या भारतातल्या इतर गाड्यांच्या तुलनेत ही गाडी स्पर्धेमध्ये टिकेल काय याबद्दल शंकाच आहे. भारतामध्ये सध्या Mahindra X U V nine E आणि हॅरियर ई व्ही अशा काही गाड्या मार्केटमध्ये आहेत. या दोन प्रीमियम इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत. याशिवाय टाटा नेक्सॉन आहे, आणि अशा इतर गाड्या असताना या तुलना करताना या दोन्ही गाड्यांचं चार्जिंगमध्ये जर कपॅसिटी बघितली तर सहाशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे, जी रेंज टेस्लाच्या या कार इतकीच आहे. पण या गाड्यांची किंमत एकवीस ते तीस लाखाच्या रेंजमध्ये आहे. त्यामुळे फक्त टेस्लाचा ब्रँड दाखवण्यासाठी किंवा त्याच्या ब्रँडची व्हॅल्यू जर पे करायची असेल तर वीस ते तीस लाखाच्या जवळजवळ अडीच पट एक्स्ट्रा रक्कम का द्यावी असा प्रश्न अनेक लोकांना पडतोय, जो स्वाभाविक आहे. फक्त टेस्लाची गाडी घ्यायची म्हणून जी गाडी चीनमध्ये तीस लाख रुपयांना मिळते त्याच गाडीला आणखी तीस लाख एक्स्ट्रा द्यायचे, ही गोष्ट भारतातल्या प्राइस सेन्सिटिव्ह वर्गाला न पटणारी आहे. म्हणूनच लोक म्हणतात की ही गाडी घेतोय की टॅक्स विकत घेतोय हेच समजत नाही, इतका टॅक्स या गाडीवर लावला जातोय. या कारची किंमत कमी होण्याला आणखी एक पर्याय असू शकतो, तो म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंट जर झाला तर या गाड्यांची किंमत कमी होऊ शकते. अजून देखील भारत आणि अमेरिका यांच्यामधलं ॲग्रीमेंट इम्पोर्ट ड्युटी संदर्भातलं अजून कन्फर्म व्हायचं आहे, फायनल व्हायचं आहे. भारत आणि युके यांच्यामध्ये मात्र अशा प्रकारचं फ्री ट्रेड ॲग्रीमेंट मागच्या काही महिन्यांपूर्वी झालेलं होतं. भारतामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावर चार्जिंग स्टेशन्स उपलब्ध नाहीत, चार्जिंग कपॅसिटी निर्माण झालेली नाही. अशा वेळी भारतात यायचा निर्णय कोणत्या कारणासाठी टेस्लानं घेतला हे अजून तरी समजत नाही. फक्त शोरूम चालवून भारतामध्ये शंभर टक्के इम्पोर्ट ड्युटी भरून टेस्लाच्या गाड्या भारतात विकणं टेस्लाला अतिशय कठीण जाणार आहे. यानंतर टेस्लानं या महिन्याच्या शेवटपर्यंत दिल्लीमध्ये आणि गुडगावमध्ये आपलं शोरूम उभा करायचा निर्णय घेतलाय. भारताचं कार मार्केट हे जगातलं तिसरं सर्वात मोठं मार्केट आहे, पण भारतात मध्यम वर्ग किंवा श्रीमंत वर्ग अगदीच प्रीमियम कार्स विकत घेत नाही आणि टेस्लाची मॉडेल वाय ही कार प्रीमियम कार देखील नाही, पण तिची किंमत मात्र प्रीमियम कार सारखीच आहे. टेस्लाच्या मुंबईतल्या चार हजार स्क्वेअर फूटच्या शोरूमचं भाडंच पस्तीस लाख रुपये आहे. त्यामुळे भारतात कार विकणं हे टेस्लासाठी एक मोठं चॅलेंज असणार आहे. पण या निमित्ताने का होईना टेस्ला भारतामध्ये एखादा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट निर्माण करेल आणि भारतीयांना रोजगार मिळेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. टेस्लाच्या दृष्टीनं ती देखील एक विन विन सिच्युएशन असणार आहे. पण तुम्हाला असा प्रश्न पडेल की भारतात मर्सडीज सारख्या किंवा फोर्ड सारख्या इतर कार विकल्या जातात ज्या परदेशी कार आहेत, पण तुम्ही हेही लक्षात घ्या की त्या कारचं मॅन्युफॅक्चरिंग भारतात केलं जातं, त्यामुळे त्यांच्यावरती इम्पोर्ट ड्युटी लागत नाही. त्या कार्स कम्प्लिटली बिल्ट युनिट नाहीत, म्हणजे त्या कार्स आहे अशा तयार करून भारतात इम्पोर्ट केल्या जात नाहीत. त्याचे पार्ट्स भारतात आणले जातात आणि ते भारतामध्ये असेंबल केले जातात किंवा बनवले जातात. तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रात पुण्यामध्ये बऱ्याचशा फॉरेन कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचे प्लॅन्ट्स आहेत. बाकी टेस्लाच्या या काल लॉन्च झालेल्या गाड्या तुम्ही बघितल्या का? या गाड्यांचे काही ॲडव्हर्टाईज तुम्ही बघितल्या का? त्या पाहून तुम्हाला काय वाटलं? एकूणच टेस्लाच्या इलेक्ट्रिक व्हेकल्सबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. आपण असं समजतो की पुढचं भविष्य हे इलेक्ट्रिक व्हेकल्स असणार आहे, या वाक्यामध्ये कितपत दम आहे? तुमच्यापैकी किती लोकांना अशा प्रकारची टेस्लाची कार घ्यायला आवडेल किंवा दुसरी एखादी इलेक्ट्रिक कार घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. एखाद्या अशा प्रकारच्या इम्पोर्ट केलेल्या कारला शंभर टक्के किंवा एकशे दहा टक्के इम्पोर्ट ड्युटी आयात कर लावणं योग्य आहे का, याबद्दल देखील तुमचं मत मांडा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.